नमस्कार मित्रांनो, इंग्लिश बोलूया या चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने इंग्रजी बोलायला शिकायचे आहे का? मित्रांनो, इंग्रजी बोलण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाहीये. तुमचं घर म्हणजेच तुमचे एक क्लासरूम आहे. कसं ते मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज मी तुम्हाला एक साधी सोपी मेथड सांगणार आहे ज्याच्यातून तुम्हाला इंग्रजी बोलणं खूप सोपं वाटेल. ते कसं, तर तुमच्या घरातील एखादी वस्तू पाहायची आहे किंवा एखाद्या वस्तूचं आपल्याला डिस्क्रिप्शन करायचं आहे, तर ती वस्तू पाहायची आहे, त्याच्यावरती तिचं नाव सांगायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला कितीतरी जास्तीत जास्त वाक्य बनवता येतील, त्या जास्तीत जास्त वाक्य बनवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. अशी प्रॅक्टिस जर रोज तुम्ही पाच मिनिटं केली तर तुम्हाला नक्कीच कॉन्फिडंटली आणि चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलता येईल. चला तर मग सुरू करूया. समजा मला Chair म्हणजे खुर्चीविषयी बोलायचं आहे, तर मी कसं बोलणार? साधी सोपी छोटी छोटी वाक्य बनवायचे आहेत. आपल्याला फार कॉम्प्लेक्सिटी मध्ये जायचं नाहीये. साधी साधीच वाक्य बनवता येतील कसं याचा विचार करायचा आहे. जिथपर्यंत आपल्याला बनवता तितकी जास्तीत जास्त वाक्य आपल्याला काय करायचे की बनवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला जास्त प्रॅक्टिस होईल. चला तर मग आपण चेअरनी सुरू करूया. आता याच्यावरती वाक्य कशी बनवायची, तर this is a chair. This chair is in my room. I am sitting on the chair. The chair is very comfortable. The chair is made up of wood. आता इथं हे लाकडापासून बनवले म्हणून वूड म्हटलं. जर प्लास्टिक पासून बनवले असेल तर तुम्ही काय म्हणू शकता? The chair is made up of plastic. I use this chair every day. The chair is near the table. The chair has four legs. It has brown color. Please sit on the chair. The chair is very strong. अशा पद्धतीने आपल्याला एखादी वस्तू घेऊन जितकी जास्तीत जास्त वाक्य बनवता येतील तितकी जास्तीत जास्त बनवायचे आहेत. तुम्ही असं पण म्हणू शकता, I bought this chair in last December. म्हणजेच काय, तुम्ही फक्त प्रेझेंट टेन्सचा वापर करत नाही, तर तुम्ही पास्ट टेन्सचा अशा पद्धतीने प्रॅक्टिस करू शकता, जेणेकरून आपल्याला जास्त वाक्य पण बनवता येतील आणि वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये ती बनवता येतील. चला तर मग अशाच पद्धतीने टेबलकडे जाऊया. टेबलचं वर्णन करूया. This is a table. The table is big. The table is in the living room. I keep all my books on the table. The table is very clean. आता हेच डायनिंग टेबलच्या बाबतीमध्ये म्हणायचं असेल तर तुम्ही असं म्हणू शकता, we eat food on the table. The table is made up of wood. हे आपण चेअरच्या बाबतीमध्ये सुद्धा वाक्य बनवलं होतं, फक्त तिथे Chair असं म्हणलं होतं, इथे टेबल म्हणावं लागेल. There is a laptop on the table. The table has flat surface. Flat surface म्हणजे सपाट पृष्ठभाग. Please keep the glass on the table. अशा पद्धतीने छोटी छोटी साधी साधी वाक्य आपल्याला काय करायची की बनवायचे आहेत. आता आणखीन एक कॉमन वस्तू घेऊया, ज्याच्यातून आपल्याला वाक्य बनवता येईल, ते म्हणजे fan. This is a fan. This is on the ceiling. The fan gives cool air. The fan is running fast. I switch on the fan in summer season. The fan is very useful. The fan is not working today. Please turn on the fan. आता इथे चालू करायचं असेल तर टर्न ऑन म्हणू शकता, बंद करायचं असेल तर टर्न ऑफ the fan असं म्हणू शकता. This fan makes little noise. The fan keeps the room cool. अशा पद्धतीची वाक्य तुम्ही तयार केली तर तुमचा वेगवेगळे वर्ब पण वापरले जातील आणि शिवाय प्रिपोजिशनचा पण वापर त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल. चला आता किचन मधल्या काही वस्तू बघूया. किचन मध्ये एखाद्या साध्या प्लेटचं वर्णन करायचं असेल तर आपण असं करू शकतो, This is a plate. The plate is in the kitchen किंवा the plate is on the shelf. I eat food in the plate. The plate is round. The plate is very clean. This plate is made up of steel. किंवा अल्युमिनियमची असेल तर तुम्ही असं म्हणू शकता, This plate is made up of aluminium. Please bring the plate for me. There are two plates on the table. I wash the plate after every eating. The plate is full of food. अशा पद्धतीची छोटी छोटी आणि साधी सोपी वाक्य तुम्ही बनवू शकता. चला आणखीन एक गोष्ट किचन मधली आहे जी आपल्याला नेहमी दिसते, ती म्हणजे स्पून म्हणजे चमचा. आता या चमच्याचं वर्णन कसं करायचं छोट्या छोट्या वाक्यांमध्ये? This is a spoon. The spoon is small. I use a spoon to eat. The spoon is on the shelf. The spoon is made up of steel. Please can you give me a spoon? I stir tea with the spoon. Stir म्हणजे हलवणे. The spoon is clean. The spoon is in the plate. This spoon is gifted by my mom. I keep the spoon in the drawer. I use this spoon very often. अशा पद्धतीने छोटी छोटी वाक्य बनवू शकता. त्याच्यानंतर एक छोटीशी वस्तू जी म्हणजे ग्लास. आता ग्लास विषयी कसं वर्णन करायचं? This is a glass. The glass is on the table. I drink the water in the glass. The glass is full of water. किंवा समजा जर ग्लास रिकामा असेल तर असं म्हणू शकता, The glass is empty now. This glass is made up of glass. काचेपासून बनवला असेल तर आपण त्याला ग्लास म्हणू शकतो किंवा स्टील पासून बनवला असेल तर This glass is made up of steel असं पण म्हणू शकतो. Please give me a glass of water. This glass is very clean. Be careful, the glass can break. The glass is on the table. I use this glass every day. My friend gave me this glass set on my birthday. कोणीतरी गिफ्ट वगैरे केला असेल तर आपण काय करू शकतो, पास्ट टेन्स मधली घटना अशी सांगू शकतो, My friend gave me this glass set on my birthday.
चला आता काही बेडरूम मधल्या वस्तू बघूया. बेड विषयी आपल्याला बोलायचं असेल तर कसं बोलू शकतो? This is a bed. The bed is in my room. The bed is very comfortable. I use this bed every day. The bed is very soft. I make my bed every morning. There is a colorful bedsheet on it. The bed is big. I go to bed at night. The bed is made up of wood. किंवा हेच वाक्य असं म्हणू शकतो आपण, This bed is a wooden bed. त्याच्यानंतर बेडशीट रिलेटेड आणखीन एक वस्तू आहे जी म्हणजे पिलो आहे, ज्याला आपण मराठीमध्ये उशी म्हणतो. त्याच्यावरती कशी वाक्य बनवायची? This is a pillow. The pillow is on the bed. I keep my head on the pillow. The pillow is very soft. I use this pillow every day. The pillow is comfortable. It has beautiful cover. The pillow is white in color. I change the pillow cover after three four days. I like this soft pillow. आणखीन एक वस्तू जी आपण नेहमी वापरतो ती म्हणजे मिरर, ज्याला आपण मराठीमध्ये आरसा म्हणतो. याच्यावरती कशी वाक्य बनवायची? This is a mirror. The mirror is on the wall. I look into the mirror every day. The mirror is in my bedroom. I see my face in the mirror. The mirror is very clean and shiny. It has a red colored frame. I use this mirror while getting ready for the office. Please clean the mirror. The mirror is made up of glass. The mirror helps me to check my appearance. मित्रांनो, बघितलं आपण एका वस्तूवरती कितीतरी वाक्य बनवू शकतो आणि तीही अगदी साध्या सोप्या पद्धतीने. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला इंग्रजी बोलता येतं. अशा साध्या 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 काही गोष्टी किंवा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करत गेलात तर तुम्हाला EnglishSpeaking करणं फारसं अवघड जाणार नाही. इंग्रजी बोलणं म्हणजे मोठे मोठे शब्द वापरणे नव्हे, तर साध्या सोप्या वाक्यांची सवय आहे जी आपल्याला अशा गोष्टींमधून लागते. असं जर तुम्ही प्रत्येक घरातली वस्तू घेऊन त्याच्यावरती जर बोलायला लागलात, त्याच्यावरती मॅक्सिमम सेंटेन्सेस क्रिएट करायला लागलात, जिथे तुम्ही एक्झॉस्ट होताय तिथे तुम्ही थांबा. जितकी जास्त वाक्य बनवता येते तितकी जास्त वाक्य बनवा, जेणेकरून तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल. आणि असं जर तुम्ही रोज पाच मिनिटं केलं तर तुम्हाला तीस दिवसामध्ये नक्कीच फरक जाणवेल. हा जर फरक अनुभवायचा असेल तर नक्की पाच मिनिटं काढून तुम्ही या पद्धतीने प्रॅक्टिस करा आणि तुम्हाला काय अनुभव आला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटन शेजारी असलेला बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. See you in the next video.